अरे तू कॅमेरा.
अबे, किती जोरात चावतो.
मला तर खाणं
चावायचंय का?
असा फोटो काढा ना तुमचा भारी.
हा चावतोय खूप जोरात हो. का चावायचं पण ह्याला मला?
हा हा मला गुदगुल्या करतोय.
हे वेगवेगळी ब्रीड आहे ना. हा थोडा डेंजर आहे, तो थोडा अग्रेसिव्ह आहे.
बाबा ठेव त्याला बाजूला, डेंजर आहे तर नको नको नको.
चावाला ना?
हा बटन वगैरे सर्व तोडून टाकतो.
चला चला चला.
बापरे.
रोनकच्या कानाला रोनक कसा आहे ते कंप्लीट हसायचा अख्ख्या व्हिडिओ मध्ये.
नाही ते आणि एकतर ते खूप नाजूक असतात ना, मला तर त्यांना दचकवायला पण भीती वाटते.
याचा खूप आवाज ठेवणार आहेस आमचा तू
हा,
नाही नाही
या व्हिडिओज मध्ये.
ए काय हवंय तुला?
नाही, हे फास्ट करावं लागेल.
त्यांना दात वगैरे नाही, तेवढं बरं आहे.
हो
टीव्ही बघायला दुसरी
ए तू येतो घरी, येतो माझ्यासोबत घरी, येतो माझ्यासोबत
अबे कान चावतो तो.
हे बघ मागून आला.
घरी, येतो तू घरी येतो.
झाले, इथपासून घे.
मी तर रोज डिलीट करत करत
अरे तो हा हे फोडतोय.
हाही पण आला.
हा अंगठी कड, आता तुझा कान खाईल हा, हा तुझा कान खाणार बघ 100%. तो बघ.
अबे तिथे बघ, तिथे
माझा मस्सा चावतोय तो.
नाही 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 मस्त चावतोय रे, मस्त चावतोय तो बघ.
मस्त
आता त्याने दुसऱ्याने पाहिला मस्त चावतोय.
याला पकड, याला पकड. जोरात चावतो.
ए नाही नाही इकडे ये तू.
काय हसवलं पक्षाने.
चावला.
चावला चावला जोरात चावला.
हो.
मी काढून ठेवलं.
कान खाजवतो काय, कान खाजवतो ऐकतो. मला ते अक्षय कुमारचा सीन आठवतो तो याच्यातला,
डोक्यावर आला.
अबे ये क्या?
Welcome मधला, welcome मधला, welcome मधला सीन आठवतो.
काहीच नाही, मी घाबरलो नाही, नाही घाबरलो.
अरे माझ्या डोक्यावर पण आला, माझ्या डोक्यावर पण आला.
याला उचल, याला उचल. याला घे, याला घे.
आपल्यासोबत ऐकलं का तुला कळतंय का?
मी नाही घाबरलो.
खेळायला लागले ते आपल्यासोबत.
ऐक
खेळायला लागले तर त्यांना मजा येते.
हा ते खेळायला लागले, त्यांना मजा यायला लागली आता.
त्यांना मजा येते.
ऐक
काय करतोय, काय शोधतोय तो आत?
भयंकर किती असंच राहतो काय.
काय तो आत चाललाय तुझ्या शर्ट.
ते जाईल जाईल.
दोघं आले, दोघं आले.
दुसरा पण आला बघ.
Eknath.
टपलो कुत्रा टपलो.